स्वामी समर्थ महाराजांचे दोन शिष्य होते, सगळ्यांनाच माहिती आहे की बाळाप्पा महाराज आणि चोळाप्पा महाराज. चोळाप्पा महाराजांचा वाडा वगैरे सगळं कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये आणि ह्याच मठाला गुरुमंदिर म्हणून पण ओळखलं जातं. या मठामध्ये स्वा-, बाळाप्पा महाराजांची इथे समाधी आहे. आपल्या स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना त्यावेळी ना आपल्या पादुका दिल्या होत्या, त्या घेऊनच बाळाप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला. आणि ह्या मठामध्ये ना वर्षाचे बारा महिने इथे अन्नदान सेवा चालू असते. सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी दोन्ही टाईमला इथे आपल्याला छान तीर्थप्रता प्रसादाचा लाभ घेता येतो. दुपारी बारा ते दोन असा टायमिंग आहे. संध्याकाळी सात ते आठ इथे आरती असते आणि परत संध्याकाळी आपलं आठ ते दहा असा तीर्थप्रसादाचा टाईम असतो आणि पूर्ण सात्विक असं जेवण असतं. ह्या मठामध्ये स्वामी महाराजांचे मूळ फोटो जे आहेत ते लावलेले आहेत इथे. इथे बाळाप्पा महाराजांची समाधी तर आहेच, त्यानंतर बाळाप्पा महाराजांनंतर पण जेवढे शिष्य होऊन गेले ना त्या सगळ्यांच्या इथे म्हणजे ज्या गाद्या आहेत त्या पण आहेत इथे, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तसेच महाराजांच्या पायाचे ठसे प्रत्येक ठिकाणी उमटलेले आहेत. बाळाप्पा महाराजांनंतर पण जेवढे शिष्य होऊन गेले त्या सगळ्यांच्या इथे गाद्या अशा ठेवलेल्या आहेत, त्यामुळेच ह्या मठाला गुरु मंदिर असंही म्हटलं जातं.
मी आता धरा जरा. जा.
गाईला असं
हम्म, थांब काढू दे.
पांढरे रेषा मारल्या.
कशा राहता.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यानंतर मग आम्ही निघालो गाणगापूरच्या दिशेने. तर गाणगापूरला आल्यानंतर पहिला तर ज्या दोन नदींचा म्हणजेच भीमा आणि अमरजा ज्या दोन नदीचा इथे संगम झालेला आहे ना त्या ठिकाणी आम्ही आलो आणि त्यानंतर आम्ही गुरुदेव दत्तांच्या मंदिराकडे जाणार होतो. तर इथे जे काही पूजाविधीसाठी लागतं ना ते सगळं घेतलं आणि आम्ही नदीच्या दिशेने तिकडे निघालो. ह्या ज्या भीमा आणि अमरजा या दोन नद्या आहेत ना याचा इथे संगम झालेला आहे आणि या संगम झालेल्या स्थानी ना लोक स्नानासाठी वगैरे येतात. आता तुम्हाला दिसत असेल दोन्ही नद्यांमधला फरक तुम्ही बघू शकता. जी उजव्या बाजूने आलेली नदी आहे ना तर ती ना थेट पंढरपूरवरून आलेली आहे आणि ती इथे गाणगापूर गाणगापूरपर्यंत आलेली भीमा नदी आहे. आणि ह्या नदीच्या अलीकडे जी नदी आहे ती अमरजा नदी असं आहे. इथे आपल्याला ना स्पष्ट दिसून येते की दोन्ही नद्या ज्या आहेत त्यामधला पाण्याचा फरक. भीमा नदीचं पाणी आहे ते बघा तुम्ही निळ्या कलरचं दिसतं आहे आणि अमरजा अमरजा जे नदी आहे त्याचं पाणी थोडंसं गढूळ आहे. याचं जे महत्त्व आहे ना ते खूप जास्त आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर ना हा जो दिवा वगैरे असतो ना तो आपल्याला ह्या नदीमध्ये असा प्रज्वलित करून तो सोडायचा असतो. त्याचसोबत नारळ पण दिलेला असतो, म्हणजे जे पूजेचं साहित्य असतं ना त्याच्यामध्ये हे सगळं असतं. कापूर जाळून जो दिवा आहे ना तो ह्या नदीमध्ये आपल्याला सोडायचं आणि आपल्याला जे काही मनात इच्छा असते ती बोलायची आणि या पाण्याच्या प्रवाहाबरोबर ना तो दिवा वगैरे असा पुढे पुढे जातो.
आणि आपल्या दोघींचा एक काढायचा सेल्फी पाठीमागे नदीच्या ह्याच्यात.
अशी उलटे का लावले त्या लोकांनी, है ना? हे.
पैसे काढ ना, दे घेते तुला धागा. त्यानंतर जिथे मंदिर आहे ना तिथे आलो. तिथे ना पारायणाला असं सगळीकडे बसले बसलेले असतात आणि औदुंबरचं जे झाड आहे ते इथे आहे. आणि त्यानंतर मग इथे प्रदक्षिणा घालून वगैरे जे काही असतं ते बोलायचं असतं. तिकडून सगळं झाल्यानंतर परत आम्ही इकडे आपलं जे मेन गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे ना तिथे आलो. तर हे आहे गुरुदेव दत्तांचं मंदिर. तर तिथे पण पूजेसाठी सगळं लागणारं सामान घेतलं आणि आम्ही दर्शन दर्शनासाठी गेलो. तर इथे असं होतं की दर्शनासाठी अशी लाईन वगैरे काहीच नव्हती आणि छान वाटलं, पटकन दर्शन वगैरे झालं.
अशी उलटे का लावले त्या लोकांनी, है ना? हे.